हे बघा, हे आमची लाकडाची खोप आहे आणि लाकडांना हे किती वालवी लागली बघा. एक पण लाकूड आमचा चांगला नाही राहिला आहे. मग आता ही पूर्ण खोप आहे ना, यांनी उघडला नाही, ही बघा खोलला नाही पूर्ण. हे बघा पत्रे काढला नाही. आणि ही लाकडं आता आहे ना आणि उन्हामध्ये टाकणार सर्वीकडे आणि ही खोप दुसरीकडे घेणार आणि मग नवीन चांगली खोप बनवणार आम्ही. हे बघा, हे बघा पत्रे काढून इथे ठेवतात आहेत. हे बघा, आमची काय खोप काय जास्त मोठी नाही आहे, छोटीशीच आहे. आम्हाला काय तेवढी बस होते वर्षभराला. हे बघा कसं सगळं करतात आहेत. हे बघा, हात पोचत नाही, लाकडाने इकडे सरकवून घेतात आहेत. तीन पत्र्याची आमची खोप आहे. तीन पत्रे पूर्ण पण बसत नाही, अर्धे अर्धे टाकतो आम्ही, म्हणजे दोन अडीच पत्र्याचं समजा ना. हे बघा, हे बघा, हे खाली दगडावरती ठेवलं होतं ना आम्ही मेडके, ते बघा वालवीनी सगळं कुसून मोडून गेलं बघा. म्हणूनसाठी हे बघा सगळं खाल्लं नाही वालवीनी. म्हणूनसाठी आम्हाला आता ही नवीन खोप बनवायची आहे. लाकडं भरपूर आहेत आमची बघा. जर आता नाही काढली ना तर सगळी लाकडं आमची खराब होतील, सगळी वालवी खाऊन टाकतील लाकडं. खिले मारलेले ना सगळं काढतात आहेत बघा. त्याला आता बांधलेलं आहे हो. मेडक्यावर ठेवलेली असलात ना त्यांना खिला मारायची गरज नाही. मेडक्यावर जो दुसरा आपण चिवे बा टाकतो ना त्यांना खिले मारायचे, नाही तर मेडक्यावरचाला खिला नाही मारला ना. ते बघा मेडका असाच व- बघितलं कसं पडलं ते, वाचली मी जरा. कुसलेत ते. हे काय हे बघा सगळं जमिनीमध्ये कुसले बघा. नशीब आताच पडलं ना, तर कोणाच्या अंगावर पडलं असतं तर गुरं नेतात ना लोकं इकडनं, कोणाच्या अंगावर पडलं तर नाही ती पंचायत. आताच पडलं ते बरं झालं. हे बघा, हे सर्व असं काय काम असेल ना हे सर्व करतात. आता आमच्या घरामध्ये पुरुष माणूस हे एकटेच, माझी पोरं बाळं सगळी मुंबईला, मग कोण करणार ना, मग एकटे थोडं थोडं रोज करतात. हे बघा, कोकणामध्ये बघा किती कामं असतात ती. रोज काय ना काय काम असतंच असतं. किती कामं कराल ना तेवढं कमीच आहे. हे बघा, आपण म्हणतो कोकणात मोठी घरं, पण जेवढं मोठं घर तेवढं मोठी कामं. बघा, रोज थोडं थोडं काय ना काय करावंच लागतं. हे बघा, हे बघा, सगळे इकडे आता आणून वाशे जमा करून ठेवणार. हे बघा, हे बघा, अजून आम्ही थोडे दिवस काढली नसती ना तर ही ना माकडं बसली असतीत ना तर खरोखरच ही खोप मोडून खाली रस्त्यावर पडली असती, आहे ना हो? खरोखर माकड तर छोटे असतात पण वांदर केवढे मोठे असतात, एका एका माणसा एवढे वांदर असतात, दणादण उड्या मारतात. हे बघा, जरा कुसलंय खालून ते. हे बघा, काढला नाही है ना. हा दुसरा आहे, हा बघा, आपण खालून कुसला आवाज येतोय. बघा, खोपीपासनं रस्ता एकदम बाजूलाच आहे ना. हे बघा, कोणाच्या तरी पडली असती अंगावर. किती ताकद लावायला लागते बघा त्यांना. खूप बांधेपर्यंत ना, हे बघा इथे चिरे ठेवणार आहे, ठेवला नाही आहे दोन चिरे. आता इथेच लाकडं याच्यावरती लावतील. आधी पहिला खाली लावतील मोठे मोठे वाशे आणि त्याच्यावर आडवे ठेवतील. हे बघा, हे बघा, इथे आणून जमा करतील, म्हणजे लांब परत जायला नको ना. हे बघा, थोडी थोडी आणून टाकणार, जेवढं होईल तेवढं आज करणार, बाकीचं मग नंतरला बघूया. हे बघा बाई, सगळी मातीच माती. हे बघा काय वाळवी धरली ती, बापरे. हे बघा, त्यांच्या अंगावरती पण सर्व माती लागली. हे बघा, बघा किती कामं असतात कोकणामध्ये. मित्रांनो, हे काका एवढी मेहनत करतात, कसं वाटतं तुम्हाला? मग नक्की या काकांसाठी एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.